सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सत्तावीस ऑक्टोबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सत्तावीस ऑक्टोबर हा दिवस काश्मीर काळा दिवस म्हणून सा पाळला जातो. यामध्ये काश्मीरी लोकांच्या आत्मनिर्भर आत्मनिर्णयाच्या हक्कासाठी हा दिवस काळा दिन दिवस म्हणून साजरा होतो. तसेच हा जागतिक व्हिज्युअल आणि ऑडिओ वारसा दिवस म्हणून देखील साजरा केला जातो. तसेच सत्तावीस ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय सिविक्स दिवस म्हणून देखील साजरा केला जातो. आता आपण सत्तावीस ऑक्टोबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. तीनशे बारा तीनशे बारा इसवी सन पूर्व कॉन्स्टंटाईन the great यांना व्हिजन ऑफ the cross प्राप्त झाले असे म्हटले जाते. एकोणीसशे अठ्ठावन्न पाकिस्तानमध्ये जनरल आयुब खानने लष्करी उठाव करून राष्ट्राध्यक्ष इस्कंदर मिर्झा यांना पदच्युत केले. एकोणावीसशे एकसष्ट मॉरिटानिया आणि मँग मंगोलियाचा संयुक्त राष्ट्रांमध्ये प्रवेश. एकोणावीसशे एकाहत्तर डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ काँगो या देशाचे नाव बदलून झेरे असे करण्यात आले. एकोणावीसशे शहाऐंशी युनायटेड किंगडमने आर्थिक बाजारपेठांवरील सर्व निर्बंध काढून टाकले. एकोणीसशे एक्क्याण्णव तुर्कमेनिस्तानला रशियापासून स्वातंत्र्य मिळाले. आता आपण सत्तावीस ऑक्टोबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे अठ्ठावन्न अमेरिकेचे सव्वीसवे राष्ट्राध्यक्ष, नोबेल पारितोषिक विजेते थिओडोर रुझवेल्ट यांचा जन्म. अठराशे चौऱ्याहत्तर कवी भास्कर रामचंद्र तथा भा रा तांबे यांचा जन्म. एकोणावीसशे चार स्वातंत्र्यसेनानी व क्रांतिकारक जतींद्रनाथ तथा जतीन दास यांचा जन्म. एकोणावीसशे वीस भारताचे दहावे राष्ट्रपती के आर नारायणन यांचा जन्म. एकोणावीसशे तेवीस उद्योगपती अरविंद मफता मफतलाल यांचा जन्म. एकोणावीसशे सत्तेचाळीस समाजसेवक डॉक्टर विकास आमटे यांचा जन्म. एकोणावीसशे चोपन्न पार्श्वगायिका अनुराधा पौडवाल यांचा जन्म. एकोणावीसशे चौसष्ट ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू मार्क टेलर यांचा जन्म. एकोणावीसशे शहात्तर भारतीय अमेरिकन शेफ आणि लेखक मनीष चौहान यांचा जन्म. एकोणावीसशे सत्याहत्तर श्रीलंकेचा क्रिकेटपटू कुमार संगकारा यांचा जन्म. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी भारताचा अष्टपैलू क्रिकेटपटू इरफान पठाण यांचा जन्म. एकोणावीसशे एकोणपन्नास भारतीय कवी आणि अनुवादक अ अय्यप्पन यांचा जन्म. अठराशे चव्वेचाळीस स्वीडिश पत्रकार आणि राजकारणी, नोबेल पारितोषिक विजेते क्लास पोंटस अर्नॉल्डस यांचा जन्म. आता आपण सत्तावीस ऑक्टोबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सोळाशे पाच तिसरा मुघल सम्राट अकबर यांचे निधन. सतराशे पंच्याण्णव पेशवा सवाई माधवराव यांचे निधन. एकोणावीसशे सदोतीस किराणा घराण्याचे संस्थापक व सवाई गंधर्वांचे गुरु संगीतरत्न उस्ताद अब्दुल करीम खां यांचे निधन.
एकोणावीसशे चौसष्ट सहकारी चळवळीचे प्रवर्तक वैकुंठ मेहता यांचे निधन. एकोणावीसशे चौऱ्याहत्तर गणिती तर्क चक्रवर्ती रामानुजम यांचे निधन. एकोणावीसशे सत्त्याऐंशी क्रिकेटपटू, क्रिकेट समालोचक, उद्योगपती व समाजसेवक विजय मर्चंट यांचे निधन. दोन हजार एक हिंदी व बंगाली चित्रपटसृष्टीतील अभिनेता प्रदीप कुमार यांचे निधन. दोन हजार एक बालसाहित्यिक साहित्यकार, विज्ञानकथाकार फास्टर फेणे आणि बिपिन बुक्कलवार या पात्रांचे जनक भास्कर रामचंद्र तथा भा रा भागवत यांचे निधन. दोन हजार सात हिंदी चित्रपटांतील चरित्र अभिनेता सत्यन कप्पू यांचे निधन. दोन हजार पंधरा भारतीय उद्योग औषधीशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक रानजीत रॉय चौधरी यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय राजकारणी सतीशन पचेनी यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय अभिनेते निपन गोस्वामी यांचे निधन. सोळाशे तेरा टास्मानिया देशाचे राजकुमार गॅब्रियल बॅथोरी यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सत्तावीस ऑक्टोबरचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.